विरुद्ध स्वामी पाटील नंदुरबार ब्ल्यू कास्टम. पृथ्वीराज तिराग अमरावती रेड कास्टम विरुद्ध Jayesh Shelar Pimpri Chinchwad blue costume. Aryan Patil Kolhapur red costume विरुद्ध Vishal Rupnavar Satara blue costume. Shubham Mandal Chandrapur red costume विरुद्ध प्रकाश कारले अहमदनगर ब्ल्यू कास्टम. आपण तयारीला लागायचा आहे. सत्तर किलो राहिलेल्या कुस्त्या सुरू होत आहेत. नेहमीचा प्रोग्राम सुरू होतोय.
या स्पर्धेच्या निमित्तानं कृषी भंडारी कृषी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा
सॉरी सार्थक दानवले पुणे शहर रेड कास्टम विरुद्ध Rishikesh Pawar Solapur blue costume. Parth Honmane red costume विरुद्ध शुभम पाटील ब्ल्यू कास्टम. पहिली कुस्ती नेहमीचे सार्थक दानवले पुणे शहर रेड कास्टम विरुद्ध ऋषिकेश पवार सोलापूर ब्ल्यू कास्टम. आपण तयार राहायचा.
या स्पर्धेच्या निमित्तानं कृषी भंडारी कृषी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा अनिल शेठ थोरात पाटील आपण मित्र परिवारासह उपस्थित झालात, आपलं सर्वांचं स्वागत.